डॉक्टरांची फळी इथं वाढवायला तयार नाहीत. लोक काय मजा म्हणून किंवा नाटक म्हणून इथं बसलेले नाहीत. या ठिकाणी गर्दी कमी दिसते याचा अर्थ असं नाही की कोणी इकडे येत नाहीत. त्यांना म्हणा या ठिकाणी गाड्या मोजायला ठेवा जरा तुमचे लोक इथे. आमची नाही कमी होत धार, तुमची आमची धार लागते, तुमची धार कशी होईल. आणि संघ असं जर सरकार टंगल टिवाळी करत असेल की धार कमी झाली ना अमुक कमी झाली, फक्त पाटील आणि मराठा जात हे असं लक्षात नाही घेतलं पाहिजे. त्यांच्या जमिनी किती आहेत, त्यांना घरं किती आहेत. या ठिकाणी बसणारे उपोषणकर्त्याला काही जर झालं तर महाराष्ट्र शांत बसणार नाही याची जाणीव ही आता संपूर्णपणे आंतरवालीकडे लागून राहिली आहे. सगळ्यांचे डोळे आंतरवालीकडे लागले आहेत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 25 तारखेपासूनचं उपोषण सुरू केलेलं आहे, आमरण उपोषण. महाराष्ट्र सरकारला जाग येत नाही. आम्ही 2-3 दिवसापासून प्रशासनाला सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पत्र दिलेत, मुख्यमंत्र्यांपर्यंत सुद्धा आम्ही निरोप पाठवलेले आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्री याच्याकडे लक्ष देत नसतील तर मला तरी वाटतं आज मुख्यमंत्री तर दिल्लीला जाणार आहेत. आजची बातमी पाहिली पाहिजे. दिल्लीला त्यांचं इलेक्शन त्यांना चांगलं वाटतंय, दिल्लीचं इलेक्शन त्यांना लढवायचं, पण तो महाराष्ट्रातली जनता मरत असेल, नुसते जरांगे पाटीलच नाही ते त्यांच्याबरोबर समाजामधले अनेक शेकडो लोक या ठिकाणी उपोषणाला बसले, त्यांची तब्येतही खराब होत आहे. एकतर शासन कोणी बघत नाही, आणि विभागीय आयुक्ताला आम्ही चांगलं धारेवर झाल्यानंतर कुठं तरी एक डॉक्टर इकडे वेगळे यायला लागलेत, कारण वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट या ठिकाणी निर्माण व्हायला लागलेत. आणि सर्वसामान्य माणसाची जी मानसिकता आहे ती आता संपूर्णपणे आंतरवालीकडे लागून राहिली आहे. सगळ्यांचे डोळे आंतरवालीकडे लागलेले आहेत. हे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांना जर काही झालं किंवा कोणत्याही एखाद्या एक या ठिकाणी बसणारे उपोषणकर्त्याला काही जर झालं तर महाराष्ट्र शांत बसणार नाही याची जाणीव या महाराष्ट्राच्या सरकारला आणि मुख्यमंत्र्याला असली पाहिजे, त्या दोन उपमुख्यमंत्र्याला सुद्धा असली पाहिजे. काल आमच्या खासदारांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. त्यांनी काल शब्द दिला होता मी कॅबिनेटमध्ये हे ठेवतो, परंतु मला तरी वाटतं त्यांनी कॅबिनेटमध्ये ठेवलं नाही असं कालच्या मीटिंगमध्ये दिसून येतं आहे. कारण कॅबिनेटमध्ये ठेवलं असतं तरी कुठंतरी प्रेसला ते आलं असतं, त्याची चर्चा झाली असती. परंतु अजितदादाला मी सांगू इच्छितो, अजितदादा आज येणार आहेत छत्रपती संभाजीनगरला, रात्री मुक्कामी या ठिकाणी येणार आहेत. त्यावेळेस आम्ही त्यांना विमानतळावर जाऊन भेटू किंवा त्या ठिकाणी भेटू आणि सांगू त्यांना, आज तिकडे इकडे तिकडे फिरण्यापेक्षा, बीडला फिरण्यापेक्षा तुम्ही छत्रपती संभाजीनगरवरून डायरेक्ट अंतरवालीला जा. मनोजदादा जरांगे पाटलांची तब्येत काय प्रकारची त्याच्याकडे लक्ष द्या आणि या प्रश्नावर तरतूद करून लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने सरकारमध्ये कॅबिनेटमध्ये हा प्रश्न उचलून लवकरात लवकर काय तुम्हाला द्यायचं असेल, काय द्यायचं नसेल तर स्पष्टपणे आपली भूमिका मांडावी. जरांगे पाटलांनी तेच सांगितलं की हो म्हणा नाही तर नाही म्हणा, आम्हाला काय करायचं ते आम्ही पुढे बघून घेऊ.
काही जण म्हणतात की उपोषणाला आता धार राहिली नाही.
अजिबात नाही. हे पाहत नाही की तुम्ही महाराष्ट्रातून किती लोक येतात. 25 तारखेपासून तर आतापर्यंत लाखो लोक येऊन गेलेले आहेत. या ठिकाणी गर्दी कमी दिसते याचा अर्थ असं नाही की कोणी इकडे येत नाहीत, गर्दी भरपूर आहे. रोज येणारे जाणारे शेकडो गाड्या तुम्ही या ठिकाणी बघितलं पाहिजे. त्यांना म्हणा या ठिकाणी गाड्या मोजायला ठेवा जरा तुमचे लोक इथे.
वरून सॅटेलाईटवरून बघा इथं काय चाललंय. धार आमची नाही कमी होत, धार तुमची, आमची धार लागते, तुमची धार आता कशी होईल ते आम्ही बघून घेऊ काय करायचं ते. जरांगे पाटलाचं कधीच वैयक्तिक उपोषण नव्हतं. जरांगे पाटील समाजासाठी सामुदायिकच उपोषण केलेलं आहे. परंतु त्यांनी सांगितलं होतं समाजातल्या कुठल्याही माणसाला त्रास होता कामा नये, मी समाजाचा आहे, मी समाजाचं संपूर्णपणे दुःख माझ्या अंगावर झेलून घेतो आणि म्हणून आपण म्हटलं पाहिजे. आज ही परिस्थिती निर्माण झाली की प्रत्येकाला असं वाटायला लागलं की मला सुद्धा त्यामध्ये उतरलं पाहिजे, मी सुद्धा उपोषण केलं पाहिजे. जरांगे पाटलाची आज तब्येत फार वाईट अवस्थेतली आहे. आपण अनेक जवळजवळ मला वाटतं 7वं 8वं त्यांचं उपोषण आहे. प्रत्येक उपोषणाला आम्ही बरोबर आहेत. पण आज जी परिस्थिती आहे 5, 6, 7, 8 दिवस त्यांना ती परिस्थिती निर्माण होती किंवा त्यांना ते सोसत होतं. आज अशी परिस्थिती राहिली नाही. आज त्यांच्याकडे जर पाहिलं, आता त्यांनी आमच्याकडे पाहिलं तर खूप वाईट वाटलं. म्हणजे ही बोलावंसं सुद्धा वाटत नाही अशी प्रकारची परिस्थिती. हे सगळं कोणासाठी चालू आहे? आणि असं जर सरकार टंगल टिवाळी करत असेल, ती धार कमी झाली ना अमुक कमी झाली, तर हे तुम्ही झोपेत आहात, याचे परिणाम वाईट तुम्हाला भोगावे लागतील. ही इथली जनता याकडे येऊन पाहिलं पाहिजे.
जर आपण पाहिलं तर या सामूहिक उपोषणामध्ये काही काही जण चक्कर येऊन पडतायत किंवा त्यांना दवाखान्यामध्ये सुद्धा नेलं जातंय.
नाही, कारण कसं त्यासाठीच आम्ही काल प्रशासनाकडे गेलो, विभागीय आयुक्ताकडे गेलो होतो. कारण कमी तुमचं इथं सिव्हिल जे डॉक्टर आहेत ते सुद्धा यायला तयार नाहीत, डॉक्टरांची फळी इथं वाढवायला तयार नाहीत. लोक काय मजा म्हणून किंवा नाटक म्हणून इथं बसलेले नाहीत. हे समाजाच्या हितासाठी, समाजाच्या कुठेतरी चांगलं व्हावं, समाज आपला आहे, या समाजाबरोबर सगळ्या लहान लेकरांचं सगळ्यांचं का भलं झालं पाहिजे. या समित्यामधून त्यांना त्यांचे प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत, त्यांना OBCमध्ये दाखल केलं पाहिजे. या पुढच्या पिढ्या, भावी पिढ्या, भविष्यातल्या पिढ्या आहेत, त्यांना या सुखासमाधान मिळालं पाहिजे. आत्तापर्यंत सगळ्यांचे कष्ट करून लोकांसाठीच आम्ही केलेलं आहे. मराठ्यांनी कधीही कोणालाही त्रास दिलेला नाही. मराठ्यांनी कायमस्वरूपी स्वतः मोठ्या भावाची भूमिका घेऊन, कुटुंब प्रमुखाची भूमिका घेऊन प्रत्येक समाजातल्या, प्रत्येक कुटुंबातल्या सर्वसामान्य माणसाला मदत करण्याचा हातच दिलेला आहे, मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आज आमच्यावर वेळ आलेली आहे. निसर्गाची परिस्थिती वाईट आहे, आमची जी परिस्थिती आहे, आज आम्ही नोकऱ्यामध्ये कमी आहोत, उद्योगधंदे नाहीत, शेती रसातळाला गेलेली आहे, आज एकरावरचे गुंठ्यावर आलेले आहेत, कोणाला तर बेघर झालेले आहेत. जवळजवळ मराठे यामधले 67% मराठे असे आहेत की ते 2% 2 एकराच्या आतले आहेत आणि 37% असे आहेत की ते विना भूमिहीन आहेत. याचा जरा हिशोब केला का कोणी? फक्त पाटील आणि मराठा जात हे असं लक्षात नाही घेतलं पाहिजे. त्यांच्या जमिनी किती आहेत, त्यांना घरं किती आहेत. मग तुम्ही बघा ना, झोपडपट्ट्या किती लोकांना मिळालेल्या आहेत, भूमिहीन लोकांना झोपडपट्ट्या मिळाल्या, त्यामध्ये 30% लोक मराठ्यांची आहेत.